महाराष्ट्र, आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती अगोदर स्वागत आहे. सहर्ष स्वागत करतो विद्यार्थी मित्रांनो या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती. एक नवीन जाहिरात तुमच्यासाठी आणलेली आहे. त्याआधी या यूट्यूब चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलं नसेल, फक्त सबस्क्राईब करा. जबरदस्त अशी वॅकन्सी आली आहेत आणि या संदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जाऊ शकता आणि आपली जी ई बुक आहे, खरंच आपल्या विद्यार्थी मित्रांनी यावरती खूप सारं प्रेम दिलेलं आहे. आपण जर अद्यापही या ई बुक जर परचेस केली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे. ती ई बुक कशावर आहे, तर आपली जी इन्कम आहे तुम्ही घरबसल्या अभ्यासासोबत कशी करू शकता या संदर्भात आयडिया त्या ई बुकमध्ये देण्यात आले आहेत. त्याची लिंक कुठे भेटेल, तर कमेंट बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. जिथे तुम्ही कमेंट करता तिथं किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्याची लिंक भेटून जाईल. कमेंट बॉक्समध्ये जाऊन ती घ्यायला विसरू नका ई बुक. आता पहा, आपल्या सर्वांना माहिती आहे, सर्वात मोठी बँक RBI, यामध्ये 650 जागासाठी एक बंपर अशी भरती आलेली आहे. त्यासाठी आपल्याला पात्रता लागणार आहे. पात्रता जाणून घेण्या अगोदर या यूट्यूब चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब करून घ्या. आता पहा, 650 जागासाठी तुम्हाला RBI बँकेमध्ये ही पदभरती आहे. आपली शैक्षणिक पात्रता जर पाहिली तर 50% गुणासह कोणत्याही शाखेतील पदवी, तुम्ही पदवी उत्तीर्ण असाल तर यासाठी आपण अप्लाय करू शकता. 650 जागा आहेत, बंपर भरती आहे. या भरतीचा तुम्ही लाभ घेऊ शकता आणि बँकेत नोकरीला लागू शकता. आता जनरल, OBC, EWSसाठी 450 रुपये फीस आहे. SC, ST, PWसाठी 50 रुपये फीस आहे. इथं सविस्तर माहिती देण्यात आली आहे. आता अर्ज करण्याची पद्धत, ऑनलाईन वेबसाईटवर जायचं आहे आणि यासाठी आपण अप्लायसुद्धा करू शकता. आणि आपल्या ई बुक जर परचेस करायची असेल तर ती पण कमेंट बॉक्समध्ये जाऊन परचेस करू शकता. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन झाला नसाल तर तिथेच लिंक भेटेल, त्यालासुद्धा जॉईन करायला विसरू नका. तर भेटूया एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. ही पदभरती आली आहे RBI बँकेमध्ये, आपण याचा लाभ उठवू शकता आणि जेणेकरून तुम्हाला एक सरकारी नोकरी लागेल आणि 50% गुणासह कोणत्याही शाखेतील पदवी तुमच्याकडे असेल, डिग्री असेल तर यासाठी आपण अप्लाय करू शकता. धन्यवाद.